भाऊ पाध्ये यांची कादंबरी अग्रेसर. प्रकरण पंधरा. मी गडकरी बाईंच्याकडेच जात असे नोकरीसाठी. त्यांच्याकडे जायला मला बरं वाटायचं. म्हणजे त्यांच्याकडे सगळं एज्युकेटेड लोकच यायचे. त्या बॉबच्या घरातल्या लोकांसारखी हे नुसते टायची इज्जत सांभाळणारे घमेंडी लोक नव्हते. त्यांना पब्लिकमध्ये मान होता. बल्लाळसारखे कोण कोण एज्युकेटेड लोक होते. कोण वर्तमानपत्रातून आणि मासिकातून लेख लिहीत असत. त्यांचं नाव पेपरातून छापून येत असे. कोण कोण चित्रकार पण होते. मी एकदा एका चित्रकाराचं चित्र पाहिलं तेव्हा त्याने विचारलं, कैसा लगा आपको? मी जवाब दिला, बहुत मतलब का लगता, इसलिएच मुझे समझ में नहीं आया. आणि त्यांच्यामध्ये एक सिनेमा डायरेक्टर होता. त्याची आणि शशी कपूरची फार मैत्री होती. मी त्याला म्हणाले, माझं पण शशी कपूर आवडता ॲक्टर आहे. शशी कपूरची बायको फॉरेनमधली आहे ना? तो चांगला ॲक्टर असल्याशिवाय तिने त्याच्याशी लग्न केलं नसणारच. मी त्या डॉक्टरला म्हणाले, मला शशी कपूरला बघायचंय. तेव्हा मी त्या डायरेक्टरला म्हणाले, मला शशी कपूरला बघायचंय. तेव्हा तो म्हणाला, बघायचंय? अहो, तुमची ओळख करून देईन त्याच्याशी, काय घाबरता? खरंच मला फारच आदर वाटतो अशा आर्टिस्ट लोकांबद्दल, कारण ही माणसं काहीतरी करून दाखवतात. त्याचा जगाला काहीतरी उपयोग असतो. आम्ही काय बेकार माणसं, आमचा काय जगाला उपयोग आहे? खुशाल आमच्यावर ॲटम बॉम्ब टाकून आम्हाला मारून टाकावं, काही बिघडणार नाही कुणाचं. बॉब थोडासा रडेल माझ्यासाठी एवढंच. गडकरीबाईंच्याकडे गेल्यावर मी त्या आर्टिस्ट लोकांशी मिसळत असे. मला फार बरं वाटायचं त्यांच्याबरोबर मिसळताना, त्यांच्यासाठी चहा नाहीतर काहीतरी खायला करताना. तेवढीच मोठ्या माणसांची आपल्या हातून सेवा घडते, नाहीतर आपल्याला कुठे चान्स असतो नाही का? पण मी त्यांच्याशी कितीही मिसळले तरी त्याचा रिपोर्ट नरशाला सांगत असे. न जाणो उद्या नरशाने मला त्याच्याशी एखाद्याबरोबर रस्त्यात बोलताना पाहिलं तर त्याचा माझ्याबद्दल गैरसमज व्हायचा. म्हणून मी त्याला या मंडळींची आगाऊ कल्पना दिली. मी म्हणाले, मला ही माणसं फार आवडतात. म्हणजे त्यांचे विचार कसे उच्च असतात. मला त्यांचे वादविवाद काही समजत नाहीत हे खरं, पण त्यांची बोलण्याची काय स्टाईल असते, नुसती स्टाईल बघून घ्यावी. आणि नर्सिंग ही माणसं इतकी फ्री असतात की बोलायची सोय नाही. परवा बल्लाळने आपलं उष्ट सरबत गडकरीबाईंना त्यांच्या नवऱ्यासमोर आपल्या हाताने पाजलं, पण त्यांचा नवरा एक शब्द बोलला नाही. रागावण्याची गोष्ट नको. ते लोक आपल्यासारखे त्या नजरेनं बायकांकडे पाहत नाहीत. त्यांना बाई म्हणजे आपला एक दुसरा मित्र आहे असं वाटतं. मला आवडतं हे असलं फ्री वातावरण. म्हणजे बाईच्या गळ्यात लायसन असेल तर आपण तिला रिस्पेक्ट देऊ अशी भावना त्यांच्यामध्ये नसते. मला पण किती रिस्पेक्ट देतात माहीत आहे? परवा परवा आम्ही भजी करत बसलो होतो, तर त्यांचा नरेश शर्मा एक मोठा आर्टिस्ट आहे, तो स्वतः भजी तळायला बसला. मी चाट झाले, अरे किती सुंदर तळली भजी त्याने. एवढा मोठा आर्टिस्ट असून भजी तळण्यातही त्याचा हात काय चांगला होता. म्हणजे त्या लोकांत मानापमानाच्या कल्पना नाहीत, त्या फक्त बॉबच्या घरात आहेत. वैताग यायचा बॉबच्या घरात जाताना खरंच. नरशा त्याच्या वडिलांचा वाढदिवस होता ना, त्यावेळी मी गेले होते. काय एक एक लोक आढ्यतेने वागत होते त्या माझ्याशी. तेव्हाच मी ओळखलं की हे घर आपलं नाही. अशा बडेजावी घरात आपल्याला एक दिवस काढणं शक्य नाही. मी गडकरीबाईंचा पिच्छा पुरवला होता नोकरीसाठी, पण गडकरीबाईंचे दुसरेच उपद्व्याप चालू होते. रेडिओ स्टार बल्लाळला म्हणाल्या, तू वैजूला गाणं शिकव, तिचा आवाज बघ कसा चांगला आहे. बल्लाळ म्हणाला, हो तुम्हाला गाणं शिकायला काहीच हरकत नाही. हां, मी तंबोऱ्यावर षडज लावतो, तुम्ही सूर धरा पाहू. आ आ वगैरे वेळ मेहनत केल्यावर थोडा वेळ मेहनत केल्यावर मी कंटाळून जायचे. हे कसलं गाणं आ ऊ करायचं, त्यापेक्षा सरळ गात का नाही? बल्लाळने मला होमवर्कही दिलं होतं. आ असा सूर धरून तो मध्यमात आणि मध्यमातून पंचमात चढवायचा. असं सारखं करायचं वेड्यासारखं. हां, नाहीतर काय, त्यांना बरं आहे कुठेतरी हॉलमध्ये बसून आहा ऊ ओरड करायला. परंतु स्मिताच्या घरी मी अशी ओरडू लागले तर स्मिताची मावशी मला हात धरून घराबाहेर काढील. चल जलपे मोरे अंगना अशी एक तान मारून मला बल्लाळने विचारलं, तुम्ही केलात रियाज? धरून दाखवा बघू सूर. मी आपली आपासून ओपर्यंत ओरडले. तो वैतागला. नाही, रियाज केला नाही तुम्ही कधीही गाणं शिकू शकणार नाही. मग मला गडकरीबाई म्हणाल्या, तू चित्रकला शिक, मी तुला राजाची ओळख करून देते. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही राजाकडे गेलो. राजाचा म्हणे फोर्टमध्ये एक स्टुडिओ होता. स्टुडिओ म्हणण्यापेक्षा राजा आणि त्याच्या मित्रांनी फोर्टमधल्या एका मोठ्या बिल्डिंगमध्ये एका मोठ्या जागेत काहीतरी उद्योग सुरू केला होता. आम्ही खोलीत उभे होतो त्यावेळी आमच्या पुढं आणि मागं टेबलावर दोन कोवळी पोरं मोठमोठ्या फुटपट्ट्या आणि त्रिकोण घेऊन ड्रॉइंग काढत होती. आम्ही गेलो तेव्हा राजा नव्हता. राजा थोड्या वेळाने आला. आल्याबरोबर त्याने गडकरीबाईला कडकडून मिठी मारली आणि तिच्या गालाची चुंबनं घेतली. तोंडाने my dear dear aunty, my dear dear aunty, my sweet sweet aunty म्हणाला आणि मग आपल्या मित्रांबरोबर धंद्याच्या गोष्टी करू लागला. आम्हाला आपला चहा मागवला होता त्याने. ते मी पीत होते आणि राजाचं ते गडकरीबाईंवरचं प्रेम आश्चर्याने पाहत होते. बोल आंटी, काय आणलंस? ही मुलगी. आयला, आंटीने मला ही मुलगी आणली खायला. तो मोठमोठ्याने हसला आणि माझा दंड चाचपून म्हणाला, यस बाई, चांगली आहे ही चीज. आणि खूप खिदळला. एकूण राजा ही एक वल्लीच होती. त्याने अक्कडबाज मिशा ठेवल्या होत्या. काळा गळाबंद टी शर्ट घातला होता. खाली लाल रंगाची फिट पॅन्ट घातली होती आणि पायात चक्क पूर्वीच्या काळी भट घालत तसले जोडे होते लाल. बोल आंटी, काय हुकूम आहे? तो अंमळ निवळला. या मुलीला ड्रॉइंग शिकायचंय. शिकायचंय? त्यासाठी जे जे वगैरे भानगडी आहेत. आम्ही इथं टाकसाळ खोलली आहे. कमर्शियल ॲडव्हर्टायझिंग म्हणजे एक टाकसाळच असते. त्यातलं काय मुलीला हवं का सांग. एखादं डिझाईन, एखादा लेआउट. गडकरीबाई थंड झाल्या. मग तो एकदम जागचा उडाला आणि म्हणाला, आंटी, आम्ही फोन घेतला. आता तू आम्हाला केव्हाही फोन करू शकतेस. Hello hello hello, Raja, are you there? Raja तू असं का नाही करत? या मुलीला टेलिफोन ऑपरेटर म्हणून का नाही ठेवत? ती सूचना ऐकून मी गडकरीबाईंकडे एकदम आदराने पाहू लागले. Telephone operator? This girl? Not a bad idea. पण तिला इंग्लिश येतंय का? थोडं थोडं, लिटिल लिटिल. तो हसत म्हणाला नि त्याने बाईंकडे पाहून चमत्कारिक हातवारे केले. त्याचा अर्थ फुटा. राहू दे रे, सांभाळून घेऊ. शिवाय ती दुसरीही कामं करील, चहा करील, झाडलोट करील, उपयोग होईल तुम्हाला तिचा. या खरोखरच माझ्या गडकरी बाई होत्या, प्रेमळ आणि आस्थेने चौकशी करणाऱ्या. पण तो गृहस्थ इंग्रजीमुळे अडला. माझ्या हातातोंडाला माझ्या हातातोंडातला घास त्या इंग्रजी भाषेमुळे चालला होता. मी जाम वैतागले होते. दुसऱ्यांदा जातीने छळलं मला. एकदा बॉबकडे नि आता इकडे. अरे, गरीब मुलगी आहे ही, एकटी राहते, तिच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. गडकरीबाईंनी त्याची खूप आर्जव काढली. तो म्हणाला, ठीक आहे, पण आम्ही हिला जास्त पगार देऊ शकणार नाही. मला वाटलं जास्त पगार देणार नाही म्हणजे किती देईल? माझा जरासा चेहराच झाला होता. पण त्याने माझा पगार दोनशे ठरवला. त्यावेळी मला आनंदाच्या उकळ्याच फुटल्या. मी कामाला लागले. फार भ्यायची मी प्रथम माझ्या इंग्रजीमुळे. त्याच्याकडे मोठमोठे साहेब लोक यायचे, मोटारवाले, इंग्लंड अमेरिकेतले. मला त्यांच्या तोंडातून बाहेर पडणारा एक शब्द समजेल तर शपथ. मी आपली असा साहेबाला किंवा फोनवर बोलू लागला की सरळ चव्हाणला मदतीसाठी हाक मारायची. हळूहळू मला दोन चार इंग्रजी वाक्य येऊ लागली होती. Who is speaking? Whom do you want? This is Vikram Advertising Bureau. Good morning to caller. Is there Mister Fernandes? मला चव्हाणने अशी वाक्य लिहून दिली होती. मी घोकून ठेवली होती चांगली. पगार झाल्यानंतर पहिली गोष्ट केली असेल तर ती म्हणजे मी एक चांगली साडी, लिपस्टिक, लाली घेतली आणि साधना स्टाईलमध्ये केस ठेवू लागले. माझा रुबाब पाहून स्मिता तर चाटच पडली. नरसिंग जळफळला. त्याला वाटलं मी कोठचं तरी आणखीन एक गिऱ्हाईक गाठलं. पण मी ज्या ऑफिसमध्ये काम करत होते त्या ऑफिसप्रमाणे मला मेकअप करायलाच हवा होता. नाही करून कसं चालेल? कारण आमच्या ऑफिसवर सगळी बडी बडी माणसं येणार.
म्हणजे आपण त्यांच्यासमोर गावंढळासारखे दिसलो म्हणजे ते आपल्याबद्दल वाईट मत बनवणार नाहीत. मी ही गोष्ट नरशाला पटवून सांगितली, पण नरशाचा माझ्यावर विश्वास बसेना. मी नरशाला अखेर म्हणाले, अजून एक वर्ष व्हायचंय. एक वर्षात मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कुठच्याही मुलाकडे पाहिलं तर बोल. नुसत्या मेकअपवर जाऊ नकोस. अखेर नरशाचं कसंबसं समाधान झालं. प्रकरण पंधरा येथे समाप्त.